Suresh Wani, आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणूक पुढ्यात आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचं वारं काय म्हणतोय या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण आज पाबळ या ठिकाणी आलो. आपल्यासोबत काही सहकारी मित्र आहेत, पाबळचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. मागच्या आठवड्यामध्ये याच पाबळ गावामध्ये बैलगाडा शर्यत असताना वळसे साहेब ज्यावेळेस भाषण करत होते त्यावेळेस कोणतरी म्हणाले शरद पवार जिंदाबाद, आणि त्याच संदर्भामध्ये वेगवेगळी चर्चा रंगते की वळसे साहेबांना बोलू दिलं नाही. नेमकं खरं काय हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे, कारण आपलं ब्रीदवाक्य आहे शोध बातमीचा ध्यास सत्याचा. सत्य काय आपण शोधण्याचा प्रयत्न आहे. सर, काय सांगाल त्या दिवशी नेमकं काय घडलं?
नामदार वळसे पाटील साहेब पाबळमध्ये
काय पकडण्याची आवश्यकता नाही.
या ठिकाणी पाबळच्या यात्रेसाठी ते उपस्थित झाले. ज्यावेळेस साहेब पाबळमध्ये आले त्यावेळेस त्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी कार्यकर्त्यांनी, पाबळगावचे सरपंच असतील, सर्व कार्यकर्ते असतील, विश्वस्त असतील, ग्रामस्थ असतील, अतिशय मोठा थाटामाटानं साहेबांचं स्वागत झालं.
जंगी स्वागत केलं म्हणजे नेमकं काय केलं?
त्यामध्ये साहेबांना पुष्पवृष्टी करून, जेसीबी मधून पुष्पवृष्टी करून साहेबांचं मोठं जंगी स्वागत झालं. फटाके वाजवण्यात आले आणि घाटाच्या तोंडावर नेऊन साहेबांचा या ठिकाणी मोठा हार घालून कार्यकर्त्यांनी, पाबळगावच्या सर्व ग्रामस्थांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या उत्साहानं बैलगाडा मालकांनी स्वागत केलं. आणि त्यानंतर जो काही विषय आपण जो पाहिला, ज्या या ठिकाणी टीव्ही चॅनल बातम्यांमधून दाखवण्यात आला, त्या दाखवण्याच्या बातम्यांमध्ये साहेब वरती स्टेजवरती जाऊन साहेबांनी या ठिकाणी भाषण केलं. भाषण सुरू असताना एक सणसवाडीचा एक कार्यकर्ता पवार साहेब नावांच्या घोषणा त्यांनी त्यावेळेस दिल्या. त्यानंतर
सणसवाडी म्हणजे या मतदारसंघातलं गाव नाही.
शिरूर मतदारसंघामध्ये म्हणजे शिरूर हवेली मतदारसंघामधली एक
विधानसभा मतदारसंघ हा नाही.
विधानसभा मतदारसंघ नाही. तर त्या कार्यकर्त्याने खालून पवार साहेब जिंदाबाद अशी घोषणा केल्यानंतर साहेबांनी स्वतः सांगितलं, पवार साहेब आमच्याही आधार, आमच्याही श्रद्धा पवार साहेबांवर आहे. त्यावेळेस खाली सर्व कार्यकर्त्यांनी स्वतःहून सांगितलं की साहेब, आमची पवार साहेबांवर श्रद्धा आहे, पण त्याही पेक्षा जास्त श्रद्धा तुमच्यावर सुद्धा आमची आहे, हे सुद्धा खालून सांगितलं. परंतु बातम्यांमध्ये एक दाखवलं गेलं की वळसे पाटील साहेब बोलत असताना नामदार साहेबांच्या भाषणामध्ये पवार साहेबांचा उल्लेख झाला. पवार साहेब हे सगळ्यांचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल सगळ्यांना आदर आहेच, साहेबांनाही आदर आहे. आणि पाबळच्या जनतेला, पाबळच्या परिसरामधली शिरूर आंबेगाव मधल्या सर्व कार्यकर्त्यांना, जनतेला, बैलगाडा मालकांना वळसे साहेबांबद्दलही आदर आहे आणि पवार साहेबांबद्दलही आदर आहे. त्यामध्ये जो काही प्रकार फक्त एकेरी विचारानं मांडण्यात आला तो चुकीचा होता असं मला असं वाटतं. कारण साहेबांचं ज्या पद्धतीनं जंगी स्वागत या ठिकाणी गावामध्ये होतं, गावच्या विकास कामामध्ये, गावच्या डेव्हलपमेंटमध्ये साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये साहेबांबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये एक श्रद्धा अनेक वर्षापासून आहे. साहेब विक्रमी मतानं आमच्या गावामधून विजयी होतात. मागच्या वेळेस साहेबांना 1800 मताचं लीड या ठिकाणी गावच्या कार्यकर्त्यांनी सर्व लोकांनी दिलं.
तुमचं पाबळ हे गाव आंबेगाव मतदारसंघामध्ये आहे का?
हो, आंबेगाव मतदारसंघामध्ये, म्हणजे शिरूर तालुक्यामधली जी 39 गावं आहेत त्यामध्ये पाबळ हे गाव सुद्धा आहे.
मग आता ज्या पद्धतीनं माध्यमांवर सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल झाला की बाबा वळसे साहेबांना बोलून दिलं नाही, शरद पवारांच्या घोषणा दिल्या, मग हे विरोधक मंडळी जे पसरवतायत काय सांगाल तुम्ही?
आता हे विरोधक मंडळी ज्यावेळेस हे असं पसरवण्याचं कारण असं आहे की कुठंतरी एखाद्या कार्यक्रमामध्ये धुळी माजवायची आणि ते बोलणारे एखादा माणूस बोलला आणि त्या एका शब्दावरती ही गोष्ट हे केल्यानंतर खालून 100 कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की साहेब आमचं पवार साहेबांवर प्रेम आहे आणि तुमच्यावरही तेवढंच प्रेम आहे, हे वाक्य त्यामध्ये आलं असतं तर हा विषय आलाच नसता. परंतु विपर्यास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी माध्यमांनी केलेला आहे, पेपरबाजीमधून केलेला आहे, काही चॅनलवरती दाखवला, तो चुकीचा आहे. म्हणून वळसे पाटील साहेबांची कुठंतरी याच्यामध्ये एक मीडियामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मोठं नावलौकिक असणारा नेता या भागाला लाभलाय. एवढ्या मोठ्या उंचीचा नेता परत महाराष्ट्रामध्ये म्हणजे आमच्या भागामधून जाणं हे खूप मोठं आमच्यासाठी भाग्य आहे. आणि त्यांच्यामुळेच हा विकास कामाची धोरणं जी काय आहेत, रस्ते आहेत, डेव्हलपमेंट आहेत, या गोष्टी होत आहेत. त्यामुळे याचा आदर आम्हाला नक्की आहे. त्यामुळे धुई माजवणाऱ्यांच्या विचाराकडे पाबळगाव हे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही किंवा 39 गावामध्ये त्याचा कुठलाही प्रकार हा होत नाही. परंतु माध्यमांमधून हे चुकीचं दाखवल्यामुळे त्याचा एक विपर्यास दाखवला तो आम्हालाही आश्चर्य वाटलं थोडंसं, हे नको होतं असं दाखवायला. ज्यावेळेस सांगितलं की आम्हाला पवार साहेबांबद्दल आदर आहे, श्रद्धा आहे, तेवढीच श्रद्धा आमची वळसे पाटील साहेबांवर आहे, हे दाखवलं असतं तर हा प्रश्न आलाच नसता असं मला वाटतं.
आता लोकसभा निवडणुका पुढ्यात आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, थोरले धनी धाकटे धनी, मोठे पवार साहेब छोटे पवार साहेब असं आहे.
हो.
आता आपले साहेब अजित पवारांसोबत गेले, लोक असं म्हणतात बाबा विकास करायचा असेल सत्तेशिवाय पर्याय नाही, सत्तेशिवाय शानपण नाही. काही लोक असं पण म्हणतात की बाबा दिलीपराव वळसे पाटील मोठ्या पवार साहेबांचे मानसपुत्र, त्यांनी किमान पवार साहेबांना सोडायला नको होतं. काय तुम्हाला कुठलं खरं वाटतं?
आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये जर पाहिलं की अनेक प्रश्न अनेक लोक करत असतात.
परंतु हे करत असताना एक एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या उंचीचं राजकारण हे सर्वसामान्य माणसाला न समजण्याजोगं आहे. यामधून अनेक गोष्टी काल पाहिल्या. पवार साहेबांच्या कालच्या बोलण्यामधून असं आलं की साहेब म्हणजे अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, यांना घरी जेवायला बोलावलं त्यांनी बारामतीमध्ये. त्यामुळे जनतेमध्ये बी असा विषय आहे की नेमकं काय चाललंय हे कुणाला अजून काही समजत
म्हणजे मोठे साहेबांच्या मनात काय चाललंय तोही कळत नाही,
हे कुणाला अजून काही समजत नाही की पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे किंवा नामदार वळसे पाटील साहेबांच्या मनामध्ये काय आहे, हे राजकीय काही सर्व ठरून चाललंय.
सगळं ठरून चाललंय.
ही राजकीय परिस्थितीबद्दल आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यावर काहीतरी प्रतिक्रिया देणं किंवा पवार साहेब किंवा वळसे पाटील साहेबांच्या सारख्या नेत्यांना आम्ही काहीतरी उद्देशून काहीतरी आपलं मत मांडणं हे मला वाटतं चुकीचं आहे. त्यामुळे जे योग्य आहे ते दिसतंय, जनता पाहत राहते. पवार साहेबांनाही मानणारी जनता आहे, तेवढ्याच उंचीच्या नेत्याला आमच्या नामदार वळसे पाटील साहेबांना मानणारे आहे.
काही लोक असं म्हणतायत की बाबा शरद पवार आमचं कुलदैवत आहे आणि दिलीप वळसे पाटील आमचं ग्रामदैवत आहे. आम्ही पवार साहेबांना मानतोच, परंतु इथे आमच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये वळसे साहेब सांगतील तसंच होईल. तुमचं काय मत आहे?
हे नक्की आहे की या मतदारसंघामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांवर प्रेम असणारी माणसाने केलेला विकास इथून पाठीमागे कधी झाला नाही. त्यामुळं लोक नक्कीच वळसे पाटील साहेबांच्या बाजूनं, त्यांच्या विचाराच्या बाजूनं राहतील असं माझं वैयक्तिक मत आहे आणि ते नक्की खरं आहे. कारण का साहेबांना डावलणे किंवा साहेबांच्या विचाराच्या बाहेर जाणं अशी माणसं मला वाटतं या भागामध्ये खूप कमी आहेत, असतील पण खूप कमी आहेत. जास्त प्रवाह हा नामदार वळसे पाटील साहेबांच्या बरोबर आहे.
नामदार वळसे साहेबांचे जिवलग सहकारी देवदत्त निकम आज ते वळसे साहेबांसोबत नाहीत, पवार साहेबांच्या सोबत आहेत. पवार साहेबांच्या निष्ठेच्या आडून विधानसभेची तयारी सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला?
आता मी निकम साहेबांच्या बद्दल बोलण्याबद्दल जे काय बोलायला पाहिजे किंवा न पाहिजे याच्यावर मला बी असं वाटतं की निकम साहेब सारखा देवदत्त निकम साहेब सुद्धा वळसे पाटील साहेबांच्या बरोबर होते अनेक वर्ष. आज आम्ही 15 वर्ष या मतदारसंघाला जोडलं गेलोय. मी कारखान्याचे चेअरमन म्हणून निकम साहेबांना पाहिलं, मार्केट कमिटीचे सभापती म्हणून मी पाहिलं. गेली 10 वर्ष मी त्यांचा वाढदिवस असला का मी स्वतः, आम्ही कार्यकर्ते, आमचे संजू शेठ चौधरी ते खासदारकीला उभे असताना आम्ही एक आर्थिक मदतीतून सुद्धा त्यांना मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. त्यांच्यावर आमची खूप मोठी श्रद्धा होती. पण ती श्रद्धा असताना अचानक त्यांनी मार्केट कमिटीच्या एका छोट्याशा इलेक्शनसाठी एखाद्या माणसाला मोठं करत असताना मला असं वाटतं एखाद्या वेळेस थांबायला सांगितलं की तू आता इथं उभा राहा दिवसभर किंवा तासभर इथं उभा राहा, तर त्यांनी उभं राहिलं पाहिजे. त्यांनी वेगळे पाऊल उचलून त्यांनी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारी भरून ते निवडून आले. लोकांमध्ये त्यांचा संपर्क होता, ते निवडून आले. ही गोष्ट खरी आहे. पण जरी निवडून आले असले तरी मला असं वाटतं की त्यांनी ज्यावेळेस थांबायला सांगितलं त्यावेळेस ती परीक्षा असते आयुष्यातली, ती परीक्षा त्यांनी थांबले असते तर हा प्रश्न आला नसता. आणि त्यानंतर त्यांनी आज जो काही वेगळा पवित्रा घेतला आमदारकीच्या नियोजनाचा, कदाचित ते साहेबांबद्दल कधी बोलत नव्हते, परंतु ही राजकीय परिस्थितीचा विषय पाहून त्यांनी आता हा विषय घेतलाय. तो विषय घेत असताना त्यांच्याबद्दल एवढी जो काही जनतेमध्ये विषय आहे, त्यांनी जी काही कामं केली असतील, लोकांमध्ये डीपीचा प्रश्न असेल, छोटी मोठी कामं आमच्या 39 गावामध्ये केली असतील, ती सगळी कामं नामदार वळसे पाटील साहेबांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं, त्यांचा आशीर्वाद होता. सगळे MSCBचे अधिकारी असतील, तुमचे तालुक्यातले जेवढे जेवढे जेवढ्या जेवढ्या संस्था असतील त्याच्यावर वर्चस्व असल्यामुळं, नामदार साहेबांनी सांगितल्यामुळं निकम साहेबांना ही कामं करता आली. आज तेच या साहेबांच्या विरोधामध्ये उभे टाकलेत. ही गोष्ट जनतेला एवढीशी मनाला पटत नाही. परंतु आता शेवटी काय होतंय ते आम्ही पाहत राहू. शेवटी जनता ठरवणारी आहे काय करायचं ते.
बाजार समितीला देवदत्त निकम यांना उमेदवारी दिली नाही तरी देवदत्त निकम विजयी झाले. आता पवार साहेबांच्या आसऱ्याने देवदत्त निकम विधानसभेत जाण्याचा प्रयत्न करतायत. जर दिलीपराव वळसे आणि देवदत्त निकम यांचा दुरंगी सामना झाला तर आंबेगावचा आमदार कोण होईल?
एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर आंबेगाव शिरूरचा आमदार हे नामदार दिलीपराव वळसे पाटीलच होतील, यात कुठलीही मला शंका वाटत नाही. कारण का कितीही एखादं पात्र बदलून, एखादी भूमिका बदलून आपण स्वतः उभं राहण्याचा प्रयत्न केला तर ती मला वाटतं शेवटच्या टप्प्यापर्यंत आता थोडंसं बरं वाटतंय, लोकांना बोलण्यासाठी चर्चा करण्यासाठी बरं वाटतंय, परंतु तसं होत नसतं. शेवटी लोक ही न्यायाच्या बाजूने जातील आणि नामदार वळसे पाटील साहेबांना विजयी करतील असा माझा विश्वास आहे.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, पुढे 7-8 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. शिवाजीराव आढळराव शिवसेनेमध्ये आहेत, राज्यामध्ये महायुती आहे. खासदार कोल्हे यांची उमेदवारी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून जवळजवळ फायनल ठरलेली आहे. महायुतीची उमेदवारी ठरत नाही. आढळरावांची चर्चा घड्याळाच्या चिन्हावर उभे राहतील अशी होते. आढळराव धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभे राहिले तर विजयी होतील की वळसे साहेबांच्या बरोबर येऊन हातामध्ये घड्याळ बांधलं तर विजयी होतील?
या मतदारसंघामध्ये नाही म्हटलं तर आत्ता परिस्थितीला जे दोन उमेदवार तुम्ही सांगताय की आपले जे पहिले उमेदवार आहेत डॉक्टर अमोलजी कोल्हे, ते स्वतः खासदार आहेत आणि त्यांच्या बरोबरीनं आजच्या विषयाला जर पाहिलं तर तुल्यबळ लढत होण्याचा विषय असेल तर मला वाटतं माजी खासदार आढळराव पाटील यांना अजितदादा पवार यांच्याबरोबर येऊन जर ते लढले तरच लढत होऊ शकते आणि खऱ्या अर्थानं त्यामध्ये त्या लढतीमध्ये त्यांचा विजयही होऊ शकतो.
आता तुमच्या गावामध्ये बैलगाड्या शर्यत झाली, तुम्ही म्हणाले आता आढळराव विजयी होतील, पण एक बैलगाड्याच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर कोणाचा टांगा पलटी होईल?
आता बैलगाड्याच्या भाषेत बोलायचं झालं तर घाटातून ज्यावेळेस आपण बारी सोडतो त्यावेळेस ती बैल कशी पळतात आणि वर जाऊन निशाण कधी पडतं. आता त्या पद्धतीनं या दोन उमेदवारांमध्ये आता जर बारी कशी सोडायचं काम लोकांच्या हातामध्ये आहे. ज्यावेळेस लोक बटन दाबतील.
नाही, बारी बारी सोडतील, कार्यकर्त्यांचा संच आपण पाहतो. वळसे पाटलांना जर ते इकडे आले तर घड्याळाचे कार्यकर्ते जास्त आहेत. आढळरावांना जास्त संधी विजयाची की कोल्हे साहेबांना?
आता यावर नक्की भूमिका सांगण्यापेक्षा आताची जर परिस्थिती पाहिली तर मागच्या लोकसभेला मी स्वतः या ठिकाणी कोल्हे साहेबांचं जंगी स्वागत केलं, त्यावेळेस 500 कार्यकर्ते, 500 महिला, 1000 माणसं कोल्हेंबरोबर, आमच्या खासदार कोल्हेंबरोबर, डॉक्टर कोल्हेंबरोबर असायची. आजचं जर पाहिलं तर तशी परिस्थिती दिसत नाही. तेवढी माणसं अशी बरोबर त्यांच्या जो ग्रुपनी अशी त्यांच्यावर तुटून पडायची की कोल्हे साहेबांना आपण मतदान दिलं पाहिजे, तशी परिस्थिती आता आम्हाला दिसत नाही. कुठंतरी ते समाजामध्ये फिरण्यासाठी कमी पडले असं चित्र या ठिकाणी झालं. त्यांनी विकास कामांच्या ज्या गोष्टी त्यांच्या नियोजनाने केल्या त्या नक्की आहेत, बायपास असेल, बाकीच्या गोष्टी आहेत, पण लोकांमध्ये जो काही संपर्क ठेवायचा तो संपर्क थोडासा कमी पडला असं मला वैयक्तिक वाटतं. माझं वैयक्तिक विचार असा आहे.
संपर्क कमी असल्यामुळे त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसेल का आणि शरद पवार साहेबांसोबत गेले म्हणून त्याचा फायदा होईल का?
आता ही जनता ठरवणार आहे नेमकं काय होईल. आता प्रत्येक गोष्टीवरती मलाच माझं वैयक्तिक मत हे मांडता येणार येण्यापेक्षा
नाही, आपण जनरली लोकांशी चर्चा करत असतो, आपल्याला एक व्हॉइस कळतो, लोक कमेंट करतात. तुम्ही जसं मगाशी म्हणाले, ज्यावेळेस कोल्हे साहेब सोबत होते, सुरुवातीला इलेक्शनला उभे राहिले, हजारो लोक एकत्र राहायचे. आता संख्या घटली.
हो, आता संख्या घटली याचा अर्थ असा होतो की त्यांच्यावरचं प्रेम थोडंसं कमी झालं की काय अशी जनतेच्या मनामध्ये थोडासा सूर आहे. म्हणून असं वाटतं की आता जर इकडं समजा मागची लोकसभा बघितली तर एक 60,000 मतानं माजी खासदार आढळराव पराभूत झाले होते. आता जर गणित बघितलं तर राष्ट्रवादीची वळसे पाटील साहेबांची ताकद प्लस त्यांच्या ज्या पक्षामध्ये ते ज्या ठिकाणी होते त्यांचीही आंबेगाव, शिरूर या भागामधल्या सगळ्या तालुक्यांमधल्या मतदारसंघामध्ये म्हणजे खेड असेल, शिरूर असेल, आंबेगाव असेल, तुमचं हडपसर असेल, हवेली असेल, यामध्ये बऱ्यापैकी त्यांचीही वैयक्तिक ताकद आहे. आणि हे दुहेरी एकत्रित जर समीकरण झालं तर त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो असं चित्र आत्ता आहे.
म्हणजे आढळरावांची बारी लागेल असं तुम्हाला वाटतं?
असं नक्कीच आहे की असं त्यांची बारी लागू शकते यासाठी.
पाहूया आपण, इतरही काही सहकारी आहेत. तुम्हाला काय वाटतं, लोकसभा निवडणुकीला काय होईल? कोल्हे उमेदवार योग्य की आढळराव योग्य?
उमेदवार दोन्ही योग्य आहेत, परंतु आत्ताची जी राजकीय आत्ताची जर जी राजकीय परिस्थिती आहे, 6 तालुक्यांच्या जर आमदारांचा विचार केला सत्तेचा, तर 6 तालुक्यामध्ये महायुतीचे आमदार आहेत.
पास कोण होईल परीक्षेला?
भोसरी, भोसरी, राजगुरुनगर, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर हवेली आणि हडपसर.
कुठले 6 तालुके? शिरूरचे आमदार कोणाच्या बाजूने आहेत?
शिरूरचे आमदार आता अशोक बापूंच्या बाजूने असले तरी पण राजकीय परिस्थिती आता बदल झालेली आहे तिथं सुद्धा, शिरूरमध्ये सुद्धा शिरूरची परिस्थिती आता 100% बदललेली आहे असं मला वाटतं स्वतःला.
पवार साहेबांच्या बाजूने आहेत. काय पाहायला मिळेल चित्र?
कुठलं?
लोकसभेला आढळराव आणि कोल्हे जर सामना झाला, आढळराव जर घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले, म्हणजे अजित पवारांच्या सोबत आले, तर कोणाची बारी लागेल?
अजित पवारांच्या बाजूने जे उभं राहील ना आता 100% विन होईल. 100.
अजितदादा म्हणाले होते कसा निवडून येतो मी पाहतो.
अजितदादा जे बोलतात तेच करतात. अजितदादाने एकदा शब्द दिला ना तर तो 100% खरा होतो आणि ते खरा करतात असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणण्यापेक्षा उभ्या महाराष्ट्रांनी, संपूर्ण महाराष्ट्रांनी ते बघितलेलं आहे.
5 वर्षाची कोल्हे साहेबांची कारकीर्द कशी?
कोल्हे साहेबांचं काम चांगलं आहे. आता आमचे माजी अध्यक्ष अरुण शेठ चौधरींनी सांगितलं त्यांचं काम चांगलं आहे, परंतु जनसंपर्क त्यांचा अगदी अगदी म्हणजे 100% 100% बसणार.
त्याचा काही फटका बसेल निवडणुकीत?
आता
पवार साहेबांसोबत गेले याचा फायदा होईल का तोटा होईल?
पवार साहेबांबद्दल आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाहीये.
नाही, आपण पवार साहेबांना नावं ठेवत नाही. पवार साहेबांसोबत राहिले तर त्याचा फटका बसेल का विजय होतील?
पवार साहेबांच्या बरोबर राहिल्यामुळे त्यांना थोडा फायदा होईल, परंतु राजकीय परिस्थिती फार बदललेली आहे आता. मुळात राजकीय परिस्थिती बदलली आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर मला असं वाटतं 6 महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आता जे विद्यमान आमदार आहेत त्याच आमदारांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळू शकते असे गणित आहे. आणि जो तो आता लोकसभेला आपले जर आपण तालुक्यात कमी पडलो तर निश्चित आपल्याला विधानसभेला याचा फटका बसू शकतो. त्यामुळं त्याची एक नांदी म्हणून ही त्या आमदारांना ती एक ट्रायल राहणार आहे. तर जो तो आमदार आता महायुतीच्या बाजूने आहे, मग जुन्नरचा असो, आंबेगावचे साहेब असो आमचे, किंवा खेडचे मोहिते पाटील असो, हे नक्कीच 100% शर्थीचे प्रयत्न करतील. आणि नक्कीच आढळराव जर घड्याळच्या चिन्हावर उभे राहिले तर मी कार्यकर्ता म्हणून सांगतो 100% मोठ्या मताधिक्याने विन होतील.
साहेब, तुम्हाला काय वाटतं? तर लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, कोल्हे साहेबांचं आपण काम पाहिलेलं आहे, आढळराव आणि कोल्हेंचा सामना झाला आणि आढळराव जर घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आढळराव निवडून येतील 100%.
त्याची कारण काय?
आढळरावांचा जनसंपर्क चांगला ठेवलाय त्यांनी 5 वर्षात आणि लोकांचे कामं किंवा जनतेसाठी ऑफिससाठी सारखे हजर राहतात, त्यामुळे आढळराव 100% निवडून येतील.
परंतु आता आपण पाहतोय त्यांची उमेदवारी डिक्लेअर होत नाही, संभ्रमावस्था आहे, त्यामुळे काही अंशी आढळराव बॅकफुटवर गेलेत.
आढळरावांना जर राष्ट्रवादीने तिकीट दिलं तर ह्या मतदारसंघात त्यांना 100% लीड पडेल आणि ते निवडून सुद्धा येतील.
आपण पाहतोय कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की शिवाजीराव आढळराव जर अजित पवारांसोबत आणि वळसे साहेबांसोबत राहिले चिन्ह घड्याळाचं घेतलं तर खासदार म्हणून ते दिल्लीमध्ये जाऊ शकतात. विद्यमान खासदार पवार साहेबांच्या सोबत राहिले, सहानुभूती मिळेल, पण खाली कार्यकर्ते नसल्यामुळे त्याचा फटका बसेल. आणि याच पाबळ गावामध्ये जी बैलगाडीची शर्यत झाली त्या शर्यत घाटामध्ये वळसे साहेबांनी जे भाषण केलं, खालच्या माणसांनी जे म्हणाले शरद पवार जिंदाबाद, आणि त्याचा जो विषय सोशल मीडियावर व्हायरल झाला ते अर्ध सत्य आहे. खरं सत्य असं आहे की या पाबळच्या ग्रामस्थांनी, गाडा शौकीनांनी साहेबांना घाटामध्ये मिरवणूक काढली, जेसीनं फुलं उधळली आणि चांगल्या पद्धतीनं मोठा हार घालून त्यांचा सन्मान देखील केला. एक कुणीतरी बाहेरच्या गावचा गाडाप्रेमी म्हणाला शरद पवार जिंदाबाद. पवार साहेब वळसे साहेबांना सुद्धा ते भावनिक वाटलं, ते सुद्धा म्हणाले की पवार साहेब माझ्या पण हृदयामध्ये आहेत. परंतु काही मंडळींनी चुकीचा अर्थ लावला की वळसे साहेबांना तिथं बोलू दिलं नाही, पवार साहेबांच्या घोषणा दिल्या. चुकीचा अर्थ काढू नये, जे वास्तव आहे ते जनतेसमोर यायला हवं. म्हणूनच या लोकसभा मतदारसंघामध्ये वारं कोणाचं, सध्या काय परिस्थिती आहे हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pabal.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.